डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा माजी खासदार भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा निषेध करत वाशिम जिल्हा भारिप बहुजन महासंघानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर महू इथं जनचेतना किसान रॅलीला संबोधित करण्यासाठी व तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं अनावरण करण्यासाठी जात असताना आर एस एस व भाजपा गुंडांनी त्यांची गाडी अडवून काळे झेंडे दाखवत त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्या घटनेच्या निषेधार्थ भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाध्यक्ष युसुफ सेठ पुंजानी यांच्या नेतृत्वात धरणं आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी आर एस एस व बीजेपीच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत निषेध नोंदविला. गुंडांना त्वरित अटक करण्यात येऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, बाळासाहेब आंबेडकर यांना झेड प्लस सुरक्षा पुरविण्यात यावी आदी मागण्यार्थ निवेदन जिल्हाध्यक्ष युसुफ सेठ पुंजानी यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. यावेळी भारिप बहुजन महासंघाचे वाशिम जिल्हा पक्ष निरीक्षक एस बी खंडारे, कारंजा नगराध्यक्ष शेषराव ढोके, जिल्हा परिषद सदस्य मोहन महाराज, जिल्हा परिषद सदस्य राजाभाऊ चव्हाण, नगर परिषद सदस्य फिरोज शेकुवाले, विजय मनवर, जाकीर शेख, डॉक्टर नरेश कुमार इंगळे, डॉक्टर रामकृष्ण कालापाड, अनंत तायडे, राजू दारोकार, पी एस खंदारे, शेख आदींसह जिल्हा पदाधिकारी, तालुकाध्यक्षांसह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
जे आमच्या मनामध्ये जी संतापाची लाट उसळलेली आहे त्यांनी आमचं समाधान करावं, अन्यथा भारिप बहुजन महासंघ व भारतीय बौद्ध महासभा संपूर्ण समाज हा रस्त्यावर येऊन का पुढे धिंगाणा होईल याचं यांना यांचं भान राहणार नाही. आणि जे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर जो हल्ला झाला, ह्या गावगुंडांनी जो हल्ला केला, तर त्यांच्यामध्ये जर खरोखर जर दम असेल तर त्यांनी छुपे छुपे रुस्तमाने समोर यावं, आमने सामने बोलावं, आमने सामने हल्ले करावं. मग आमच्यामध्ये किती दम आहे आणि त्यांच्यामध्ये किती दम आहे आम्ही दाखवून द्यायला तयार.
मगर ये आर एस एस और बीजेपी के गुंडे चाहते हैं कि बाला साहेब आगे ना आए और जैसा दूसरे आर पी आई के लीडर घरों में बैठे हुए हैं या आर एस एस के कुर्सियों पर बैठे हुए, ऐसा बाला साहेब ने भी बैठ लेना बैठना चाहिए। मगर बाला साहेब बाबा साहेब का खून है, स्वाभिमानी खून है, वो बहुजनों के हित के लिए लड़ रहे हैं और हम भारत के सभी सभी लोग बहुजन लोग बाला साहेब के साथ है और बाला साहेब को जेड सुरक्षा मिलना चाहिए और वो गुंडों को कड़ी कड़ी शिक्षा मिलना चाहिए। यही हमारा आज का ये संदेश है निवेदन के माध्यम से.
प्रतिनिधी विनोद तायडे, N T V news Marathi, Washim.